नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धर्मेंद्र यांच्या प्रकृतीत सुधारणा. बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांच्यावर मुंबईतील रुग्णालयात उपचार सुरू होते. आज त्यांना डिस्चार्ज देण्यात आला असून त्यांच्यावर पुढील उपचार घरीच सुरू राहणार आहे. अभिनेत्याच्या तब्येतीबद्दल विविध चर्चा सुरू होत्या. काल सकाळी धर्मेंद्र यांच्या निधनाची अफवा पसरली आणि एकच खळबळ उडाली. ईशा देओल आणि हेमा मालिनी यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत संताप व्यक्त केला आणि धर्मेंद्र यांच्या तब्येतीत सुधारणा होत आहे, त्यामध्येच आज धर्मेंद्र यांना डिस्चार्ज देण्यात आलाय. धर्मेंद्र यांच्या डिस्चार्ज वेळी बॉबी देओल रुग्णालयात उपस्थित होता. गेल्या अनेक दिवसांपासून ब्रीच कँडी रुग्णालयात धर्मेंद्र यांना दाखल केलं होतं. धर्मेंद्र यांच्या चाहत्यांसाठी आनंदाची बाब समोर आली आहे. कुटुंबाच्या प्रार्थनांचा परिणाम झाला असून धर्मेंद्र यांच्या तब्येतीत सुधारणा झाली आहे. त्यांच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा झाल्यानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. सकाळी सुमारे साडेसात वाजता धर्मेंद्र यांना ब्रीच कँडी रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे. कुटुंबानं पुढील उपचार घरूनच करण्याचा निर्णय घेतल्यानं त्यांना सकाळी पूर्णपणे बंद अँब्युलन्समधून घरी नेण्यात आलंय.